हाय फ्रेंड, आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याची चटणी. त्यासाठी मी घेतलेले आहे शेंगदाणे, लसूण, मीठ, मिरचू आणि जिरे आणि ओवा थोडासा. तर त्यासाठी मी शेंगदाणे भाजून घेणार आहे. पातेलं गॅसवर ठेवणार आहे. बघू शकता आपलं पातेलं गरम होत आहे. मी यात शेंगदाणे टाकून घेणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे. चांगले भाजून घ्यायचे आपले शेंगदाणे. बघूया, बघू शकता आपले शेंगदाणे भाजत आहेत. मी यात लसणाच्या पाकळ्या टाकून घेणार आहे. मिक्स करून घेणार आहे, चांगलं भाजू देणार आहे. यात मी तेल टाकून घेणार आहे शेंगदाण्यामध्ये. एक छोटा चमचा आहे माझ्याकडे, मी एक छोटा चमचा तेल टाकलेला आहे आणि परत मिक्स करून घेणार आहे. आपले चांगले शेंगदाणे भाजू द्यायचे. असे चांगले शेंगदाणे भाजून द्यायचे, म्हणजे आपले खूपच छान चटणीला येईल. शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत बघा, असे आपले भाजलेले आहेत शेंगदाणे. तुम्ही पण अशी चटणी करून बघा. मी गॅस बंद केला. आता मी सर्व शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे.
मी सर्व शेंगदाणे टाकून घेतलेले आहे. थोडंसं आपण थंड होऊ देऊ. यामध्ये मी आता हे ओवा जिरे टाकून घेणार आहे. यात चवीनुसार मीठ टाकणार आहे. चवीनुसार म्हणजे आपल्याला लागेल तेवढंच मीठ टाकायचं. यात मीठ टाकून घेणार आहे. मी मिरची टाकणार आहे. आपल्याला आपल्या आवडीनुसार टाकता, कमी जास्त टाकू शकता. बघूयात, मी मिरची टाकून घेतलेला आहे, सर्व टाकून घेतलेलं आहे. आता मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. बघूयात बघूयात आपली चटणी तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपण चटणी बघू शकता आपली कशी झालेली आहे. ही चटणी करून आपण महिनाभर ठेवू शकता स्टोअर करून. अशा प्रकारे खूपच छान आणि चविष्ट चटणी लागते. एकदा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.